sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात काही दिवस धुवाधार पाऊस कोसळत आहे. संततधार पावसाची रिपरिप असल्याने जिल्ह्यातील नद्या नाल्यांना पूरस्थिती प्राप्त झाली आहे. सह्याद्री पट्ट्यात गेले 4 दिवस तुफान पाऊस झाल्याने ही पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असल्याने बरेच ग्रामीण रस्ते व राज्यमार्ग पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसेच जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कणकवली आचरा मुख्य मार्गावर उर्सुला स्कूल नजीक गड नदीचे पाणी भरल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. आचऱ्याकडे जाणारी वाहतूक बीडवाडी मार्गे वळवण्यात आली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.